मंगलाष्टका झाली आहे, सर्वांना जेवायचं निमंत्रण दिलेलं आहे.
ऑरेंज ऑरेंज हो ऑरेंज. नंतर येल्लो. येल्लो कलर कुठे आहे? हां येल्लो. नंतर पिंक. हो पिंक. ब्ल्यू. हां यस. रेड. हां हरवले वाटतं काही सई. हां ऑरेंज. नाही टाक टाक बरोबर बसेल. अगं त्याच्यामधलं एक हरवले वाटतं सई आपलं, तेच आहे. आणि नंतर ब्ल्यू टाक. बघ बरं, शोध बरं तुझ्या भांड्यांमध्ये आहे का अजून एक. हरवले वाटतं सई एक. नाही का? आमच्या सईची खेळणी बघा किती खेळणी सईकडे, खूप सारी खेळणी आहे. हां आणि आज मामाच्या घरी गेलो नाही आम्ही, घरीच आहे. आणि आता घरातले सगळे कामं आवरली आहे. सई सगळ्यांना हाय कर. हाय.
अशी मारते अशी
हा हाय कर सगळ्यांना. हाय
पडीच्या पोटाला.
हाय कर ना सई.
हाय.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
माझी सोबत आहे.
आता आमची सई मस्त खेळते आणि आमची सई आता ॲपल खाणार आहे.
कुठे ॲपल?
हे काय कट केले मी तुझ्यासाठी मस्त. आणि मला पण आज उपवास आहे ना, तर मलाही उपवास आहे.
कुठे?
आता सई खाईल, नंतर मी खाईल. हे बघ.
मला भूत आहे.
हां तुला भूक लागली ना, घे घे पटकन.
नाही, थोड्या वेळाने खाणार आहे मी.
थोड्या वेळाने ते रेड होतात, लाल होऊन जातात. खेळता खेळता एक एक खायचं. आ हम्म गुडगल आहे आमची सई. तर दिवाळी झाल्यानंतर आहे ना पाच सहा दिवसांनी लगेच तुळशी विवाह असतो. आणि तुळशी विवाह यावेळेस आहे ना तीनच दिवस आहे. तर मंगळवारपासनं तर सुरू झाला आणि आज प्रदोष पण आहे. तर आज तुळशी विवाहाचा पहिला दिवस. तर तुळशीचा विवाह झाल्यानंतर म्हणजे लग्न कार्याला सुरुवात होते. तर तुळशीच्या आधी लग्न होत नाही. तुळशीचं लग्न झाल्यानंतर सगळ्यांच्या लग्नाच्या तारखा असतात.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुळशी विवाह, तुम्हाला तुळशी विवाहाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सई मस्त खेळत होती आणि खेळता खेळता मस्त बेडवरती झोपलेली आहे. तर आता चार वाजले, तर घरातली झाडझूड वगैरे केली आणि इथे छान आज तुळशी विवाह आहे ना, तर आज म्हणजे तुळशी विवाह तर नाही करत आहे, कारण सासूबाई ते घरी नाही आहे आणि म्हणजे एकटीला होणार पण नाही एवढं सगळं ॲडजस्ट आणि म्हणजे तुळशी विवाह कसं करता काय याची काही माहिती नाही, जास्त यूट्यूबला भेटते पण सोबत कोणी पाहिजे ना, तर घरी सई आणि मीच आहे. तर आज काही तुळशी विवाह नाही, पण मी तुळशीला खूप छान मस्त सजवणार आहे ते उद्या.
तर उद्या पण म्हणजे तीन दिवस तुळशी विवाह करू शकतो. तर मी तुळशी विवाह तर नाही करणार, पण तुळशी मातेला खूप छान मस्त साडी वगैरे साज शृंगार सगळं काही करणार आहे. ते उद्या करणार आहे, तर आज नाही. आज प्रदोष पण आहे आणि आज मामाच्या घरी बोलवले आहे लग्नाला. तर आज मामाच्या घरी आहे तुळशी विवाह. आजीचा कॉल आलेला होता दुपारीच की मामींना थोडीशी मदत आहे, तुळशी विवाह करायचा आहे, डेकोरेशन वगैरे थोडं सजावट वगैरे करायला. तर मामी तयारीला लागलेले होत्या, पण सई अजून काही उठत नाही आहे. म्हटले चला तर माझी तू इथे ना मस्त तुळशी मातेपाशी छोटीशी अशी रांगोळी पण काढलेली आहे मी, हे बघा. आणि आपली तुळस पण खूप छान आहे, तर आत्ताच घेतलेली होती ना मी. तर इथे सेल लागलेला आहे ना, आणि तो दरवर्षी सेल लागत नाही, तर ह्याच वर्षी लागलेला आहे. छान मस्त अशी मी ना सकाळी म्हणजे गॅलरी वगैरे पुसली आणि आता छान मस्त अशी तुळशीभोवती छान रांगोळी काढली आहे. आणि तुळस तुळशी माता किती छान दिसते ना. तर रात्री आता आल्यानंतर इथे दिवे वगैरे लावेलच मी, ते सगळं काही व्हिडिओमध्ये शेअरच करेन. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर कपडे अजून सुकलेले नाही, कारण व्हिडिओ एडिटिंग वगैरे झाल्यानंतर मीच कपडे वॉश करते ना, त्यामुळे. तर गॅलरीमध्ये असल्याने काही होत नाही, म्हणजे जात नाही कुठे. आणि आपलं किचन स्वच्छ मस्त, किचन आपले क्लीन आहे, कारण आज उपवास होता आणि मिस्टरांचा डबा वगैरे झाल्यानंतर भांडे वगैरे घासून ठेवले. आणि आता सई मॅडम पण उठली आहे आणि मस्त तयार झाली, आता चालली सई लग्नाला. आ ओढणीचा ड्रेस ना मामांना त्यांच्या लग्नाला घालायचा आहे. विंडो वगैरे बंद करून घेते. कुठेही बाहेर जाताना तुम्ही लक्षात ठेवा, गॅस ट्रकचं टाकीचं बटन खाली आहे, खाली आहे. <laughs> पाणी प्यायचं कसं आहे तुला? देवासमोर ही छान मस्त रांगोळी काढलेली आहे. आपले गणपती बाप्पांक बघितल्यानंतर खूप छान वाटतं. आणि हे फ्लॉवर, श्री स्वामी समर्थ. आज प्रदोष आहे. माझ्याकडे छोटीशी पितळी पिंड आहे. तर सफेद फुलं होते तर देवाला दिले आणि सकाळीच माझी देवपूजा वगैरे झाली आहे. तर मामींचा फोन आला होता लवकर या चार वाजता, तर आता साडेचार वाजले होते. तर सई पण उठली होती आता, तर सईला पण रेडी केलं आणि आता सौरभ भाऊला कॉल करून बोलवलं होतं, म्हटले घ्यायला ये असं, तर तोही आता आलाय. तर चला आता आम्ही निघतो मामाच्या घरी. खूप छान छान असं मामाच्या घरी ना लग्न सोहळा पार पडला, सगळं व्हिडिओमध्ये आहे. तर चला आता आम्ही निघालोय, सौरभ भाऊ आलाय घ्यायला आणि आम्ही निघतो आता.
मामांच्या घरी आले तर मामीने छान मस्त असं आपल्या तुळशी मातेला आहे ना साडी घातलेली होती आणि चाललं होतं त्यांचं दागिने घालण्याचं काम. खूप छान असं मस्त शृंगार केलेलं आहे मामींनी. तर मला थोडंसं लेटच झालं, पण मामीने खूप छान मस्त अशी साडी घातली आहे आणि सगळे काही दागिने वगैरे, वेणी, गजरा वगैरे लावला आहे. तर म्हटलं तर रांगोळी काढायची बाकी होते, मग त्या बोलल्या दोघं आपण चहा वगैरे घेऊ, मग रांगोळी काढू. आणि आजीने इकडे ना स्वयंपाकाच्या तयारीला लागलं आहे. मामींच्या छोट्या छोट्या भाच्याही आलेल्या होत्या. तर चहा वगैरे घेतला. त्यानंतर आता मा आजी स्वयंपाकाला लागणार होती आणि मामीने खूप छान मस्त अंगण आहे ना शेणाने सारवलं होतं.
तर मामाच्या घरी आली आहे आणि मामीने खूप छान अशी मस्त आहे ना तुळशी मातेला साडी वगैरे ना घातलेली आहे, मस्त शृंगार केलेला आहे. आता सगळं काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता माझ्या मामी चहा घेत आहे, आता मी घेतला आहे. लग्नाला बोलव सगळ्यांना.
झालाय चहा. या सर्वांनी तुळशीच्या लग्नाला आणि आम्ही संध्याकाळी मेजवानी पण इथंच करणार आहे. आज लग्न असल्यावर जेवायला बोलवतात म्हणून मग आमचीच फॅमिली आहे.
हो, मंडळी जेवायला असते. हां, <laughs> आणि ते म्हणते आहेर स्वीकारल्या जाणार नाही, सगळ्यांना कॉल वाजता बोलून घेत आहे त्या. चला आता रांगोळी काढायची.
हा, रांगोळी काढून
रांगोळी तर तुळशी पशी पण काढायची आहे ना,
तिथं थोडं सारवते मी.
सारवणार आहे का? ठीक आहे चालेल.
तर तुळशी विवाहासाठी लागणाऱ्या वस्तू हे बघा, नागलीचे पानं, मेहंदीचा कोन, हार, मंडोळ्या म्हणजे ते बाशिंग म्हणजे फुलांचंच बनवलं होतं मी घरी, हळदी कुंकू, बांगड्या, चुरणी, ओढणी, तर खारीक, बदाम, तर सुपारी असं सगळं काही लागतं. तर सगळं आजीने ताटामध्ये ठेवलेलं होतं. आणि हे बघा, हे मी असंच घरी बनवली माळ. तर बाशिंगमधून लावणार आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअरच करेल सगळं काही लावताना. आणि इकडे ना म्हणजे कलशही मांडायचा असतो, त्यासाठी क नारळ, फळं फळंही भरायचं असतं. आपण लग्नामध्ये फळ भरतो ना, तर तुळशी मातेचंही लग्न लावल्यानंतर फळ भरलं जातं, हळद लावली जाते. तर बाबांनी ना ऊस घेऊन आले होते बाबा. तर म्हणजे तुळशीच्या अवतीभोवती ना तर ऊस लागतो तुळशीच्या लग्नासाठी साईडने लावायला. आणि त्यानंतर आंबट बोरे वगैरे सगळं काही असतं, तर तेही आहे. तर सगळं काही फळ भरतात ना तेव्हा लागतं, ओटीही भरली जाते तुळशी मातेची. तर खूप छान मस्त असं लग्न सोहळा पार झाला आहे आणि छान मस्त मामान त्यांनी लाईटिंग वगैरे लावली दिवाळीच्या वेळेसच. आणि सई अंशूची मस्त चालली होती खेळण्याचं काम, मस्त खेळत होत्या दोघे एकत्र आले का खूप छान खेळतात. आजीची इकडे तयारी चालू होती. तर आता हे बाबांनी हे बघा ऊस आणलेले आहे आणि असे पानं वगैरे अस लागतात त्या ऊसाला. तर बरं म्हणजे असे जसं लागतात ना तसंच भेटलं. आणि खूप छान म्हणजे असं लग्न घरच वाटत होतं एक, कारण सगळे काही म्हणजे शिव अंशू यांचा कलकलाट, लग्न घरी कसं असा गोंधळ असतो, म्हणजे स कोणाचं काय बोलणं कोणाचं काय बोलणं. तर लहाने मामींच्या भाच्या पण आलेल्या होत्या ना, तर त्या अंशू सई खूप अशा खेळत होत्या मस्तपैकी. आजीच्या स्वयंपाकाची तयारी, एक लग्न घरच वाटत होतं खरंच खूप छान. आणि रात्री सगळेजण आले ना, खूप भारी वाटत होतं. आणि आता बाबांना हे बांधून देत आहे, अशा प्रकारे बांधायचं असतं ते.
तर मामाही ब त्यांना मदत करत होता आणि आता मी रांगोळी काढते. खूप छान मस्त अशी रांगोळी काढली आहे मामीने मी मिळून. तर सगळे काही व्हिडिओमध्ये आहेत, तर व्हिडिओ बघत राहा.
पूजा वगैरे करताना दिवा, तर साक्षी असतं दिवा लावला जातो पहिले. तर इकडे समय लावली आहे मामींनी आणि आपला कलशही भरला गेला आहे. इकडे सगळे काही फळाची वगैरे तयारी करून ठेवलेली आहे. तर तुम्हाला काय काय लागतं हे सगळं काही दाखवले. तर ओटीही भरली जाते लग्न लावल्यानंतर. तर हे प पीस घेतलेले आहे, खा वाटी घेतलेली खोबऱ्याची, त्यामध्ये गहू टाकलेले, बांगड्या, मेहंदीचा कोन, हळद कुंकू आणि फळं वगैरे ते ठेवलेले आहे. म्हणजे लग्न लावल्यानंतर फळं भरण्याचा कार्यक्रम असतो ना, तो म्हणजे सगळं काही व्यवस्थित व्यवस्थित सगळ्या वस्तू काढून ठेवल्या की ना म्हणजे असं आपल्याला लक्षात राहतं, नाही तर सगळे आले ना घाई गडबडीत आपण विसरून जातो. सगळी काही तयारी करून ठेवली आहे. आणि आता आम्ही हे ना बाशिंग तर फुलांचं बनवलेलं होतं, मंडोळ्याही म्हटल्या जातात, तर ते आता लावत होतो. आणि इकडे आजीने ना सकाळीच तांदूळ वगैरे ना पिवळे करून ठेवलेले होते. हे बघा इकडे सगळी काही फळाची तयारी झालेली आहे, कलशही आपला स्थापित केलेला आहे. तर समही लावली गेली आहे आणि आपल्या तुळशी मातेचं शृंगार वगैरे खूप छान मस्त झालेलं आहे. हे बघा. तर आता हळदीचा कार्यक्रम, तर हळद पण कालवली थोडीशी अशी वाटीमध्ये. आणि आता तुळशी मातेच्या ना ते आपले पानं वगैरे असतात ना झाडाचे, तर अशी चढती हळद लावतात ना, तर चढती हळद लावताय मग आम्ही सगळे काही यांना. तर खाली आपण साडी वगैरे घातलेली असते आणि तुळशीचे जे पानं वगैरे असतात त्यांनाच लागली जाते. आणि इकडे पण तुळस होती, त्यालाही लावली मामींनी. तर असा हा तुळशीचा लग्नाचा हळदीचा कार्यक्रम तर खूप छान मस्त झाला. तर तुम्हालाही आवडला का? तर बऱ्याच ताईंनाही तुळशीचं लग्न करायचं असतं, तर म्हणजे बऱ्याच मग आपल्यालाही माहिती नसते, तर मलाही माहीत नव्हतं, पण आज सगळे काही मी ना बघितलं, कारण आजीला सगळे काही ना पूजा विधीचे सगळे काही माहिती असतात. तर आजी सगळे काही सांगत होती, आम्ही त्या प्रकारे करत होतो. तर आज मीही शिकले आणि तुमच्यासोबतही शेअर केलं. तर म्हणजे काही काही म्हणजे अशा काही विधी असतात ना ते आपण विसरून जातो. तर आजीने मला सगळं काही सांगितलं आणि तुमच्यासोबतही शेअर केलेलं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अंशुसाईचं मस्तच नाचण्याचं काम चालू होतं, तुळशीचं लग्न आहे, तुळशीचं लग्न आहे, तर मस्त नाचत होत्या.
आता हळद लागली आहे.
आता मम्मी आली घेऊन तो शालिग्राम. आता लग्नाची तयारी करतोय, लगेच लग्नही लावायचे. चला. तर तुळशी विवाह तर शालिग्राम आणि आपल्या देवघरामध्ये ना बाळकृष्ण असतो, तर तुळशीचा विवाह हे ना बाळकृष्णाबरोबर लावला जातो आणि हा आपला शालिग्राम आहे ना तुळशीमध्येच ठेवतो. तर तोही मम्मीने आणला. तर आता आहे ना त्यांना म्हणजे शालिग्राम आणि बाळकृष्णाचा अभिषेक होणार आणि त्यानंतरच बाकीची म्हणजे मंगलाष्टका वगैरे. तर असं हे पाट मांडलेलं आहे आणि त्यावरती आता मामी ना स्वस्तिक काढणार आहे तांदळाने. तर आजी बोलली मेहंदी राहिली, तर आता मेहंदीचाही कोन वगैरे आणलेला होता ना, तर आता आजी मेहंदी काढते. तर तुळशीच्या इथेच आहे ना थोडासा मेहंदी ना अशी झाडांच्या यालाच थोडीशी मेहंदी वगैरे काढली आणि दोघींच्याही डोक्यावर मस्त आहे ना ओढण्या वगैरे दिलेल्या होत्या. खूप छान मस्त असं तुळशीचं रूप दिसत होतं. तर आजीचा आहे ना मस्त भाजी वगैरे झालेली होती मध्ये आणि त्यानंतर आजी बाहेर आली आणि आजी आता मेहंदी वगैरे काढते. तर छान मस्त मेहंदीचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, सगळे कार्यक्रम खूप छान झाले ना. तर हे बघा आता शालिग्रामलाही अभिषेक म्हणजे तूप, दही, मध वगैरे यांनी सगळ्यांनी अभिषेक केला. आणि आपलं बाळकृष्ण तर त्यांनाही मामी अभिषेक करत होत्या. तर अभिषेक झाल्यानंतर त्यांनाही हळद लावली. तर बाळकृष्ण शालिग्राम दोघांनाही, आणि एक म्हणजे हा शालिग्राम होतो ना तो तुळशीमध्ये ठेवला आणि तो दुसरा असतो ना तर शूळ हातात घेऊन उभं राहिलं होतं, मध्ये ना अंतरपाट धरलं आणि मग मंगलाष्टिका झाली. तर हे बघा शालिग्राम यांना मामी आता हळद लावताय. तर श्री भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि शालिग्राम आणि बाळकृष्ण यांच्या श्री विष्णूंचे रूप असते. तर आज तुळशीचा विवाह, तर तुळशी रूपाला आहे ना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तर तुळशी म्हणजे प्रत्येक घरासमोर तुळशी असावीच. आणि तर तुळशीला आहे ना विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही म्हटले जाते. तर श्री भगवान श्री विष्णूंना तुळशी अर्पण केल्याशिवाय पूजा प्रा म्हणजे पूजा पूर्ण होत नाही. तर श्री भगवान श्री विष्णूंना आहे ना तुळस ही अर्पण करतात पूजा म्हणजे कोणतीही पूजा असो. आणि आता इथे ना पाटावरती ना स्वस्तिक काढलेलं आहे आणि भगवान श्री विष्णूंना इथे पाट स्वस्तिकावरती स्थापन केलेले आहे. त्यांना नवीन वस्त्र घातले आणि इकडे आपली तुळशी माता खूप छान मस्त शृंगार केलेला आहे, साडी वगैरे घातलेली आहे, मस्त तयारी झालेली आहे. आता फक्त पाटाभोवती रांगोळी आणि दिवे लावायचे होते, बाकी सगळी काही तयारी झालेली आहे. तर अजून ना म्हणजे माता मावशीन ते पण आलेले होते. तर आता क सगळे काही आल्यानंतर आता आपल्या तुळशी विवाहाला सुरुवात होणार.
मामा मामीला कपडे, पोरीला कपडे.
नाही नाही, आम्ही आम्ही आहे चिंता येतो.
टिपून घ्या, टिपून.
ओ वाईफ आहे ना ना आहे ना टिपायला.
डबा घेऊन ये डबा.
गोळा करा डबा आणा, अजून टाइम आहे.
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिकम.
तूच बनणार आहे मामा, गुरु तूच होणार आहे. कसं केलंय आम्ही, कसं केलंय?
कसं केलंय? मराठीतच बोलणार. कैसा किया है हमने, कैसा?
नवरीचा मोठा मेवना यायसाठी आम्ही शेवट थांबलो लग्न लांब.
तुम्ही येईपर्यंत.
कालिका माता नाही.
कालिका माताचे.
लय भारी ये, लय झाडात भारी लावलं ग हिने.
अरे पतंग काय लावले ना.
तर मिस्टर पण आले आणि घराला लायटिंग वगैरे सगळं काही लावलेलं होतं ना, खरंच खूप छान. आणि सगळेजण आल्यानंतर ना खूप छान असं मस्त आहे ना एक लग्न सोहळा, खूप छान मस्त असं लग्न घरच वाटत होतं. तर आता पूजाचं लग्न येते, सौरभचं लग्न होतं येते ना, तर म्हणजे आता आमची तीच चर्चा चालली होती लग्नाची. तर तुळशीचे विवाह, तर तुळशी विवाह केल्याने ना कन्यादानाचे फळ मिळते. तर हे बघा आता शिव पण मस्त तयार झाला आहे, नवीन ड्रेस घेतला आहे, डोक्यामध्ये टोपी घातलेली आहे आणि सई अंशूने पण मस्त मस्त ड्रेस घातले. नाही तुळशीचं लग्न आहे, आम्हाला ड्रेस घालायचे नवीन नवीन. तर आता मामीने ना तर शिवला आहे ना, तर मामा होता शिव, तर बाळकृष्णाचा म्हणजे नवरदेवाच्या मागे मामा असतो ना, तर लहान मुलाच्या हातामध्ये ना बाळकृष्ण दिला जातो. तर आणि जे बाळकृष्ण धरतात ना त्यांना टॉवेल टोपी पण टाकली जाते. तर शिवला पण टॉवेल टोपी वगैरे टाकली आणि शिवने आता आपलं बाळकृष्ण हातात घेतलेलं आहे. आणि आता मध्ये ना तर अंतरपाट धरतील आणि मंगलाष्टिका आहे ना. तर आता तुळशी विवाहाला आज पहिलाच दिवस ना, भरपूर सारी गर्दी, त्यामुळे गुरु वगैरे काही भेटले नाही. तर म्हणजे आता आपल्या यूट्यूबवरती तेच ना गाणे म्हणजे मंगलाष्टिका आहे ना लावली आणि आम्ही आता हे आता मंगलाष्टिकाला सुरुवात करणार. तर अक्षदा मस्त के तयार केलेल्या होत्या, सगळ्यांना अक्षदा वाटप केली आणि आता लग्नाला सुरुवात होणार.
ए सागर सरक पडा.
एक फोटो पण घ्या आमचा. तर आज असं म्हणजे आमची सगळ्यांची इच्छा होती लग्न तुळशी मातेचं लग्न करायचं. तर म्हणजे आता एक हौसही असते ना. तर आज आता पहिले ना म्हणजे काही लग्न काहींचे लग्न जमायचे नाही, काहींच्या लग्नामध्ये थोडासा पत्रिकेमध्ये काही दोष असला की लग्न तुळशीचं लग्न करायला जायचं. काहींना लग्न जमत नसायचे काही मुला मुलींचे, तेव्हाही लग्न तुळशीचं लग्न लावलं जायचं. तर असं म्हणतात की तुळशीचं घराभोवती मग घरासमोर आहे ना लग्न लावल्यानंतर आपल्या मुलांचेही लग्न लवकर होतात, म्हणजे काही दोष वगैरे असले ते निघून जातात. पण आता प्रत्येकाची आवड आहे, प्रत्येकाला इच्छा असते, आपण काही ना काही करत असतो घरा म्हणजे घरामध्ये काही ना काही पूजा विधी, आणि आजी ते करतेच. तर मामींचीही इच्छा होती, आजीची इच्छा होती तुळशीचं लग्न करायचं. तर आता आपण म्हणजे आपल्याला इच्छा असली ना की करायची पूजा, तर आज मामीन त्यांनी खूप छान मस्त असं ना तुळशी विवाह केला. आणि म्हणजे मा आजी दरवर्षी करत असते. तर म्हणजे तुळशी विवाह केल्याने ना कन्यादानाचे आपल्याला फळ मिळते. मस्त लग्न लागलंय आणि आता फटाकेबाजी होते बाहेर.
असं जेवायला पण आहे.
हा, लग्न लावल्यावर जेवल्याशिवाय जात नाही कोणी.
चालते, वाट्यावर फिराल का?
सुवासिनीने ना तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं, म्हणजे आता फळ भरण्याचा कार्यक्रम. तर ओटी वगैरे भरायची तुळशी मातेची. तर आता इथे ना साडी वगैरे घातली होती, तिथे काही ठेवता येत नव्हतं. तर इथे साईडला पण तुळस आहे, तिथेच आहे ना ओटीचं सगळं काही म्हणजे फळाचं सगळं काही सामान आम्ही इथेच आहे ना तुळशी मातेच्या वृंदावनात ठेवलं आणि औक्षण पण केलं. तर असा हा आपला तुळशी मातेचा विवाह सोहळा. सगळी काही माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरीही तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे बघा मेहंदीचा कोन, आंबट बोरे, चिक्कू, फळं म्हणजे पेरू वगैरे, केळ अशी काही फळं आणलेली होती आजीने. तर आजीने पण ओटी भरली, मम्मीनेही भरली, मामी, आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावून पूजा वगैरे केली. तर असा हा आपला लग्न सोहळा. आणि हे ना तीर्थ वगैरे होतं ना, तर सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटप केलं मामींनी. तर तुळशीचे इथेच ना अभिषेक केलेला केलेलं होतं ना तीर्थ, तेच सगळ्यांना दिलं. तर हे बघा असं ओटी भरण म्हणजे दक्षिणा वगैरे ही तुळशी मातेच्या इथे दिली जाते. मिस्टर, काका, तर मामा. तर आता लग्न लावल्यानंतर सगळ्यांचं आपलं फोटोशूट असतं, तर आम्हीही तुळशी मातेसोबत फोटोशूट सगळ्यांनी केलं. तर सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. तर सगळं भुई आत्ताच आला. काय रे, तू आता लग्न लावल्यावर आला, लग्न पण झालं, आता जेवायचं फक्त.
झाला का? लावायचं, जेवायचं बाकी का?
काय काय येतात ना लग्न लावल्यावर, तसं तू आलाय.
ए सर, काय भुईच्याकडे.
ते पार्टी द्यावं लागते माहिती आहे ना?
मेजवानी ना मग.
मंगलाष्टका झाली आहे, सर्वांना जेवायचं निमंत्रण दिलेलं आहे आणि एकदम मस्त मेजवानी केलेली आहे.
मस्त मेजवानी केलेली आहे आम्ही आज. आणि आमचा तुलसी विवाह खूप छान झाला आहे. तुलसी विवाह जोरात झालाय, तसं पूजाचं लग्न पण जोरात राहणार.
बाय.
आमच्या
भाजी भात झालेला आहे ना,
आजीने केलेला आहे. आता आम्ही पोळ्या आणि शिरा गरम गरम.
शिरा
कोणता करायचा, गुळाचा का साखरेचा?
तुम्हाला जो आवडेल तो करा. मला काय कोणता पण गुळाचा शिरा, साखरेचा शिरा कोणता करा.
तुम्ही सांगा ना.
मी फक्त डाळ भात खाणार मस्तपैकी. छान डाळ झालेली आहे आणि आता उपवास लागला आहे.
पोटात कावळे राबताय.
हा ना, तर प्रदोषला काही खात नाही आपण. आणि त्याच्यात भाजी तरी छान दिसती मामी.
आजीने केली.
वास तर बघ किती सुंदर येतोय. चला आजीने डाळ भात भाजी झालेली आहे, आजीने करून ठेवली होती. आमची बाकीची तयारी भरपूर तयारी करावी लागते ना. आणि आता मामी पोळ्या करताय आणि शिरा करणार आहे. तर आता गुळाचा करताय का साखरेचा करता? सगळ्यांचे जेवण झाले आणि आता आम्हीही जेवायला बसलोय. आजी मामी मीच बाकी होते, आता जेवण करतो.
मीठ घे, मीठ भाजी.
या जेवण करायला.
मामी सगळ्यांना बोलवते जेवायला. लग्नाला आले तसेच जेवायला पण या.
हा, लग्नाला आले तसे जेवाय जेवण करायला पण या.
येतो मामा, बाय बाय.
Okay bye.
चला आता तुळशीचं दुसरं लग्न लावायला माहेरी. अंशु बाय. सई चाल ग.